पाहिजे आल पाहिजे जगण्या कळे बघता आलं पाहिजे गाण्याला सूर नसू द्या गाता आलं पाहिजे गाण्याला सूर नसू द्या गाता आलं पाहिजे वाकड तिकड का होई ना नाचता आल पाहिजे वाक तिकड का होई नाचता आल पाहिजे हवन को मन सोक्त खाता आल पाहिजे हवन को मन सोक्त खाता पाहिजे तंदुरुस्त राहण्याकरता फिरता आल पाहिजे तंदुरुस्त राहण्या करता फिरता पाहिजे क्षणाक्षणाचा आनंद लुटता आला पाहिजे क्षणाक्षणाचा आनंद आला पाहिजे जगता जगता जगण्याकडे कळे बघता आलं पाहिजे जगता जगता जगण्याकडे कळे बघता आलं पाहिजे संसाराचा सारे पाठ खेडता आला पाहिजे संसाराचा

जगणा पाहून मृत्यूलाही तुमचं जगणं पाहून मृत्यूलाही प्रश्न पडला पाहिजे जगण पाहून मृत्यूलाही प्रश्न पडला पाहिजे जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे जगणं खूप छान आहे जगता आलं पाहिजे जगणं खूप छान आहे जगता आलं पाहिजे जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे जगता जगता जगण्याकडे बघता आलं पाहिजे जगता जगता जगण्या